Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. दिवाळी जवळ आली आहे, घर तर चमकायला हवंच, पण आपला चेहरासुद्धा चमकायला हवा ना, पण तोही जास्त खर्च न करता. मग तुम्ही नक्कीच पहा हा हटके आणि घरगुती जुगाड, घरच्या घरी गोल्ड फेशियल कसं बनवायचं. यासाठी आपल्याला आपल्या किचनमध्येच उपलब्ध असणारे एक 2 ते 3च घटक लागणार आहेत. यामुळं तुमचा चेहरा एकदम ग्लोईंग आणि रेडियंट नक्की बनेल. चला तर पाहूया हे गोल्ड फेशियल घरच्या घरी कसं बनवायचं आहे. यासाठी आपल्याला एक स्वच्छ भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण 2 चमचे दही घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला आणखी एक घटक मिक्स करायचा आहे, तो म्हणजे खोबरेल तेल. जे आपण रेग्युलर घरी वापरत असतो ते खोबरेल तेल या ठिकाणी अर्धा चमचा घ्यायचा आहे. त्याचबरोबर मध घ्यायचा आहे, तोही अर्धा चमचा. तर 2 चमचे दही, अर्धा चमचा मध आणि अर्धा चमचा खोबरेल तेल. आता यामध्ये आपल्याला आणखी एक घटक मिक्स करायचा आहे, तो म्हणजे बेसन पीठ. अगदी एकदम बारीक असं चाळून घ्यायचं आहे बेसन पीठ आणि ते 2 चमचे आपण या ठिकाणी ॲड करायचं आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद. आता हे छान असं मिक्स करायचं आहे. आता फक्त आपल्याला एकच घटक लागणार आहे, तो आपल्या घरी अवेलेबल असतोच असतो. तर हे व्यवस्थित आपण आधी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी एकजीव फेटून घ्यायचं आहे. आता हे आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. बऱ्याच आपण पार्लरमध्ये जाऊन भरपूर पैसे खर्च करत असतो आणि हे फेशियल तयार करत असतो, परंतु घरच्या घरीसुद्धा आपण एकदम साध्या पद्धतीने हे फेशियल बनवू शकतो. तर यासाठी आपल्याला आता कच्चं दूध लागणार आहे. जे दूध उकळलेलं नसतं, एकदम ताजं ताजं दूध असतं, ते दूध घ्यायचं आहे. या दुधानं आधी सुरुवातीला आपण आपला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतर आपण हे जे फेशियल आपण बनवलेलं आहे हे सर्व चेहऱ्याला असं सर्वत्र लावून ठेवायचं आहे. एक 20 मिनटं हे असंच राहू द्यायचं आहे आणि 20 मिनिटानंतर एकदम कोमट सोमणीत पाण्यानं आपला चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. तुम्ही नक्की पाहू शकता, 1 ते 2 वेळा तुम्ही केलं तर एकदम 100% रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल. तर नक्की अशा प्रकारे गोल्ड फेशियल घरच्या घरी बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.